टाळ्या.
तिन्ही पडलं पाहिजे.
टाळ्या वाजवा रे सगळ्यांनी. हा, आउट. चल.
तिन्ही आउट झाले, त्यांनी बाजूला जायचं.
हा, चला चला.
लक्ष बोलण्याकडे नका घालू, इथं करा. पण नंतरही करा. हा, थोडं थोडं
आला आला आला.
जरा थोडा लांबच गेला.
<laughs>
वा,
वा.
छान छान छान. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या टाळ्या टाळ्या. वा
तिकडे थांबा.
वा, टाळ्या टाळ्या.
एक, दोन, वा वा वा.
वा वा.
आपल्याला यांचं घ्यायचंय.
चला, असू द्या, असू द्या. Okay, very good.
छान छान, Very good.
चला, ओके. ते एक, व्हेरी गुड.
छान, टाळ्या वाजवून घ्या.
हा, थोडा चुकला. वा
छान, दोन आले. खरंच आनंद आला बरं का. वाटलं होतं कुठल्या भाग घेतात का नाहीत महिला, परंतु सर्व महिलांनी भाग घेतला.
वा. घ्यावं लागणार ल- पुन्हा अंतर करायचं सर,
कोणते जिंकले आहे ती
हा,
नंतर लांब घ्यायचं थोडं.
पण कोणते कोणते जिंकले आहे ते कसं कळायचं?
नाही नाही नाही, मग ते मग.
छान छान छान.
वा.
एक
एक.
हातात न सुटला काय?
हा हा हा.
थोडं पुढे.
<laughs> जरा.
छान.
वा, व्हेरी गुड.
हा, एक थोडं लोक म्हणा लागले.
<laughs> वा.
वा वा, छान छान. एक.
ओके.